नमस्कार, mai marathीच्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्रो, ज्या राज्याचा किंवा देशाचा शासनकर्ता पक्षपाती असतो त्या राज्याचा विनाश अटळ असतो. कारण जो राज्य करणारा असतो, जो प्रमुख असतो, त्याला सगळे आपल्या भावाचं आपलं कुटुंब पाहिजे त्याचं, आणि या पद्धतीनं निष्पक्ष कारभार केला तर त्या राज्याची भरभराट होते, त्या देशाची भरभराट होते. राज्य या अर्थानं म्हणतो की अगोदर राजे वगैरे महाराजे होते. अगदी अनादिकालापासून आपल्या इथं पक्षपात होत असलेला दिसतोय. आपल्या ग्रंथांमध्ये सुद्धा लिहिलेलं तुम्हाला आठवत असेल, कुठं ऐकलेलं आठवत असेल की XY जरी झाला भ्रष्ट तरी तो तिन्ही लोकी श्रेष्ठ. म्हणजे एका विशिष्ट जातीत जन्मलेला माणूस असेल तर तो मांस खात असेल, दारू पित असेल, तो वेडा असेल, त्यानं खून केला असेल, त्यानं महिलेवर एखाद्या भगिनीवर अत्याचार केला असेल तरी त्याच्या पाया पडा, कारण तो विशिष्ट वर्गात जन्मलेला आहे. हे तुमच्या माझ्या सगळ्यांच्या ऐकण्यात आलेलं आहे की कसं लिहिलेलं होतं पहिलं. त्यानंतर आले राजे, राजेशाही. त्या राज्यांमध्ये सुद्धा काही काही राजे असा पक्षपात करायचे की फलाण्या धर्माच्या लोकांना एवढा कर, बिस्तान्या धर्माच्या लोकांना एवढा कर, म्हणजे पक्षपात. त्यानंतर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वर्षाच्या वर्ष रात्रीचा दिवस करून अंगामध्ये 22 बिमाऱ्या घेऊन एक ग्रंथ लिहिला संविधान नावाचा, आणि त्या ग्रंथानं आम्हाला शिकवलं की आता इथून पुढे राजा हा राणीच्या पोटातून नाही तर तो जनतेच्या मतपेटीतून, मतातून जन्मणार, आणि त्या मताचा अधिकार राष्ट्रपतीला तेवढाच, पंतप्रधानाला तेवढाच, झोपडीत राहणाऱ्या एखाद्या गरीबाला तोच एकाच मताचा अधिकार. इतका मोठा हा निर्णय बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून घेतला, म्हणून बाबासाहेब आपल्याला सर्वांना वंदनीय आहेत. आता वळवे आजचे जे राज्यकर्ते आहेत देशातले आणि राज्यातले, त्यांचा पक्षपातीपणा एका विशिष्ट धर्माविषयी सातत्याने द्वेष करणे, त्यांच्या विरोधात सातत्यानं वातावरण निर्माण करणे, धर्माचं तर सोडा एखाद्या जाती समूहाच्या विरोधामध्ये सुद्धा त्यांच्या मनात आकसबुद्धी असेल तर मग होणार काय, व्हायचं काय? उदाहरणार्थ लोकसभेची जी परवा निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये देशाचे प्रमुख पंतप्रधान, ज्यांचा आज 75वा वाढदिवस आहे, ते पंतप्रधान बीडच्या लोकसभेच्या उमेदवाराच्या प्रचाराला आले होते. अंबेजोगाईला सभा झाली होती आणि त्या सभेमध्ये ते सरळ म्हणत होते की देखो ओबीसी भाइयो, ये लोग तुम्हारा आरक्षण ऐंठना चाहते हैं.
म्हणजे मराठी थोडक्यात, की मराठी तुमचं आरक्षण चोरून घेणार आहेत किंवा दडपून घेणार आहेत. किशन गोरे सर नमस्कार. असे पक्षपाती जर राजे असतील, प्रमुख असतील, तर मग त्या देशाचं व्हायचं काय? एखाद्या धर्माविषयी, एखाद्या समूहाविषयी, एखाद्या जातीविषयी आकसबुद्धी ठेवून जर राज्यकारभार करणार असतील, निर्णय घेणार असतील, तर त्या देशाचे 3-13 वाजायला वेळ लागत नाही. आता महाराष्ट्रापुरतं सांगायचं तर तुम्ही बघत असाल रोज कितीतरी महामंडळांची स्थापना केली विधानसभेच्या तोंडावर. कोणत्याच महामंडळाला कदाचित अजून अध्यक्ष नाही, कुठल्या महामंडळाला निधी दिला नाही, कुठल्या महामंडळाचं कार्यालय, ऑफिस नाही, इमारत नाही. रोज तुम्ही टीव्हीवर वर्तमानपत्रात बघत असाल, मग ते हाके असतील, फलाने असतील, ओबीसी महामंडळाला दिलं नाही, फलाण्याला दिलं नाही, कुणाला काहीच दिलं नाही. आणि काही जणांना मात्र न मागता सरकार जर देत असेल तर मग हा पक्षपातीपणा नाही तर काय? आता हे मी बोलतोय, माझ्या मनाचा एक शब्द नाही, शासनाचा निर्णय आहे GR, जो की कालच निघालेला आहे. मी तुम्हाला GR वाचून दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. त्याच्या अगोदर लक्षात घ्या की परशुराम विकास महामंडळ हे नेमकं कोणत्या जातीसाठी असतं. जसं अण्णासाहेब पाटील विकास महामंडळ हे मराठ्यांसाठी आहे, किंवा आणखी कोणत्या जातीवरचं अण्णाभाऊ साठे असेल मातंग समाजासाठी, तसं परशुराम आर्थिक विकास महामंडळ आहे. तर त्यांचा निर्णय शासनाचा जशाला तसं वाचून दाखवतो मी, माझ्या मनाचा एकही शब्द बोलत नाही. परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या अध्यक्षांना एक मिनिट, अध्यक्षांना मंत्री दर्जा व सोयी सुविधा अनुज्ञेय करण्याबाबत, जशाला तसं वाचतोय मी, माझ्या मनाचा एक शब्द. Maharashtra शासन नियोजन विभाग शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2024 प्र क्र 155 / का 1425 अ, हुतात्मा राजगुरू चौक, मादाम कामा मार्ग, मंत्रालय, मुंबई, दिनांक 16 सप्टेंबर 2025. वाचा. 1. शासन निर्णय वित्त विभाग क्रमांक शासन 10.10 / प्र क्र 96 / 10 / साऊ दिनांक 13/3/2012. 2. शासन निर्णय नियोजन विभाग क्रमांक संकीर्ण 2024 प्र क्र 155 का 1425 अ दिनांक 3/10/24. असे वेगवेगळे ह्याच्या अगोदरचे संदर्भ दिले. तर प्रस्तावना संदर्भाधीन क्रमांक 2च्या शासन निर्णयान्वये निर्माण करण्यात आलेल्या परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या अध्यक्ष यांना मंत्री दर्जा व सोयी सुविधा अनुज्ञेय करण्याबाबतचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. त्या अनुषंगाने शासनाने पुढील प्रमाणे निर्णय घेतला आहे. शासन निर्णय परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या अध्यक्ष यांना मंत्रिपदाचा दर्जा देण्यात येत आहे. संदर्भाधीन क्रमांक 1 येथील शासन निर्णय वित्त विभाग क्रमांक शासाऊ 10/10 प्रक्र 96 दिनांक 13 अन्वये मंत्री दर्जा प्राप्त अंशकालीन अध्यक्ष यांना अनुज्ञेय करण्यात आलेल्या सोयी सुविधा परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या अध्यक्षांना सोबत जोडलेल्या विवरणपत्रानुसार देय असतील. नंबर 3, Maharashtra शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर हा शासन निर्णय उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक 2025 0 XYZ आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरी साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने विवेक ब गायकवाड, सहसचिव, Maharashtra शासन. आता मला सांगा मित्र, एकीकडे असं असताना दुसरीकडे मागणी नसताना महामंडळ देता, आरक्षणामध्ये जी लढा मराठा समाज करतोय त्यांच्याकडे ढुंकून न बघणारे सरकार, दुसरीकडे न मागता फलाण्या पुजाऱ्यांना 10,000 रुपये मानधन, 20,000 रुपये मानधन हे करतं. जसं विलासराव गोपीनाथरावांची मैत्री सर्वश्रुत आहे, त्या काळामध्ये त्यांनी आमच्याकडे एक रेड्डी समाज म्हणून आहे, एलम समाज, त्यांना कुठलं आंदोलन केलेलं मला माहीत नाही, काय ऐकवत नाही, त्यांना न मागता ओबीसी मध्ये घेतलं होतं. तसंच हे आहे, कोणी मागणी केलेली आहे की नाही माहीत नाही. एकीकडे सगळीकडे कुणाला आर्थिक निधी नाही, कुणाला 5 पैसे द्यायचे नाहीत, कार्यालय नाही, आणि मग दुसरीकडे मात्र मंत्रिपदाचा दर्जा द्यायचा, मंत्र्यांना ज्या सोयी सुविधा असतात त्या द्यायच्या. हा पक्षपात नव्हे काय? आणि हा जर पक्षपात असेल तर मग राज्याचं होणार काय, असा प्रश्न कुठल्याही संवेदनशील माणसांना पडल्या वाचून राहत नाही. मित्रो, तुम्हाला काय वाटतंय, राज्यकर्त्यांनी असं पक्षपाती वागून राज्याचं नुकसान करावं का? तुम्हाला काय वाटतंय खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपल्या चांगल्या कमेंटवर यानंतरचा लाईव्ह बनवण्याचा शब्द देऊन आत्ताच्या पुरता आपला निरोप घेतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.